दीपनगर परिसरामध्ये आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्रम साफल्य शिवालय ॲग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड नांदेड यांच्या वतीने शेतकऱ्यांना खतांचे वाटप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड उत्तरमधील शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खतांचे वाटप केले जाते. यावर्षी देखील आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवालय उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ संध्याताई बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते अनुदानावरील खते हे शेतकऱ्यांना आज वाटप करण्यात आले आहेत. या प्रसंगी उपस्थित अध्यक्षा व शेतकरी बांधव, शिवालय उद्योग समूह हे केवळ शेतकऱ्यांसाठीच काम करीत नसून महिलांच्या सक्षमीकरणासाठी, बालकांसाठी, वृद्धांसाठी तसेच इतर घटकांसाठी काम करीत असते. या संदर्भात आज रोजी दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान शिवालय उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ संध्याताई बालाजी कल्याणकर यांनी प्रसारमाध्यमाला आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकऱ्यांना आपण खत वाटप करत आहात, काय सांगाल?
नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी जे आमच्या मतदारसंघातील शेतकरी बांधव आहेत त्यांना बी बियाणं, खत वाटप आम्ही दरवर्षी प्रमाणे करतो. याही वर्षी आम्ही करलो. मग दरवर्षी आम्ही वाढदिवसाच्या निमित्त करतो, पण यावेळेस वाढदिवसाच्या दिवशी नाही केलं, 2-3 दिवस थोडंसं म्हणजे पुढे ढकलून केलं. कारण आपल्याला माहीत आहे पाऊस कमी जास्त असल्यामुळं आम्हाला पण ऑर्डर द्यायला बी बियाणाला वेळ लागला, त्यामुळं थोडा उशीर झाला. आणि हे आमचा कार्यक्रम मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी नेहमी कायमस्वरूपी चालू राहणार आहे. ही आमची एक छोटीशी शेतकरी कंपनी आहे. श्रम साफल्य कंपनीच्या मार्फत आम्ही जे काही सबसिडी आम्हाला देतात ते आम्ही त्या सबसिड्या शेतकऱ्याला बी बियाणं आम्ही वाटप करतो.
शिवालय उद्योग समूहाच्या वतीने महिलांसाठी देखील अतुलनीय योगदान आहे, काय सांगाल?
शिवालय महिला उद्योगाच्या माध्यमातून आम्ही जे काही आपल्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांना जे महिलांना घरगुती व्यवसाय करता येतात, शिलाई मशीन असू द्या, पिठाच्या गिरण्या असू द्या, मसाले पापडच्या म्हणजे ज्या काही गिरण्या आहेत त्या पण आम्ही 30%, 35%, 50% अशा सबसिडी महिलांना वाटप करतो. त्या सुद्धा वर्षाला एकदा साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बी बियाणं करतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी आम्ही स्कीम राबवतो.
नांदेडच्या हे जे खत आहे अनुदान तत्वावर वाटप करण्यात येत आहे का आणि किती शेतकरी याचा लाभ घेत आहेत?
अनुदान तत्वावरच वाटप करण्यात येत आहे. आमच्याकडं 2000 सभासद आहेत, पण आम्ही सभासद 2000 म्हणून नाही, जेवढे शेतकरी आमच्या मतदारसंघातील येतात आम्ही तेवढ्यांना वाटप करतो. याचा एक आम्ही एक टाइम ठरलेला असतंय, साहेबाच्या वाढदिवसापासून 10 दिवसाचा, 20 दिवसाचा, त्या टायमामध्ये जेवढे शेतकरी आले आम्ही तेवढ्यांना लाभ देतो.
ताई, सध्या नांदेडच्या बाजारपेठेमध्ये कृषी बाजार खतांची कृत्रिम टंचाई करून चढ्या दराने भाव करतायत मॅडम, तर बियाणे काय सांगाल?
नाही, त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. त्याच्याबद्दल आमदार साहेब बोलतात.